प्रभाग वीस मध्ये आपण अ, गेल्या अनेक दिवस प्रचार करतात, नागरिकांचा काय प्रतिसाद आहे, नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत, काय सांगाल?
प्रभाग वीसमध्ये आता होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये माझ्या पत्नी सौ सुषमा संतोष जाधव ह्या एस सी प्रवर्गातून महिला उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. गेली पंधरा वर्ष मी या विभागामधून जुना प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशीमधून सतत समाजकार्य करत आलेलो आहे. मी फक्त समाजकार्य असं म्हणेन की माझ्याकडे राजकारण हा तत्वच नाही आहे. समाजासाठी पूर्ण वेळ झोकून दिलेला आहे, त्याच्यामुळे मी समाजकार्य करत आलेलो आहे. आत्ता ज्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत या निवडणुकीमध्ये खास करून आपल्याला सांगायचं झालं तर आमच्या प्रभाग क्रमांक वीसमध्ये भारतीय जनता पार्टी, Shiv Sena आणि राष्ट्रवादी शिंदे, राष्ट्रवादी Ajit Pawar गट ही जी महायुती झालेली आहे, ही महायुती मला वाटतं कोल्हापुरात ही उत्तम प पद्धतीनं महाराष्ट्रात कुठं झाली नसेल अशा पद्धतीने झालेली आहे. आणि या महायुतीवर खरोखर सर्व जनता समाधानी आहे आणि खुश आहे. याचं कारण म्हणजे महायुतीच्या माध्यमातून विविध विकास कामं, विविध योजना सर्वसामान्य लोकांसाठी, तळागाळातल्या लोकांच्यासाठी, खास करून गाजलेली लाडकी बहीण योजना, ह्या लाडक्या बहिणींच्यामुळं प्रभाग क्रमांक वीसमध्ये उत्साह आहे. आपण बघत असाल, आम्ही छोट्या छोट्या मिटिंगांची अरेंज करतोय, पण त्याला मोठ्या सभेचं स्वरूप तयार होतं आहे आणि या सर्व सभेला, सर्व मिटिंगांना मोठ्या प्रमाणात महिलांचा प्रतिसाद आहे. याचं कारण म्हणजे लाडकी बहीण, लाडक्या बहिणीची सक्षम योजना आणि मग जनतेने टाकलेला महायुतीवरचा विश्वास. त्याचबरोबर आम्ही व आमचे पाचही उमेदवार जे समाजासाठी गेली दहा पंधरा वर्षे काम करतात झटून आपापल्या विभागामध्ये, ते सर्व लोकांना ज्ञात आहे. म्हणून महायुती व महायुतीचे सर्वच उमेदवार यांच्यावर लोकांनी भरभरून विश्वास टाकलेला आहे आणि त्याचा प्रत्यय आपला तो तुम्हाला स्वतःलाच दिसत असेल आता मीडियाच्या माध्यमातून.
ओके, हो. प्रभाग वीस मधल्या कामांच्या संदर्भानं बोलायचं झालं तर महायुती गेल्या काही अ, तुमच्या उमेदवारांच्या माध्यमातून सक्रिय आहे का? विकास कामं झालेली आहेत का? झाली असतील तर ती कोणती झालेली आहेत? आम्हाला काय सांग हां.
नक्कीच महायुतीच्या माध्यमातून विकास कामं झाले आहेत म्हणण्यापेक्षा विकास कामाचा डोंगर रचला गेला आहे. कारण का दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये महायुतीचेच आमचे दक्षिणचे लाडके आमदार अमल महाडिक साहेब निवडून आलेत आणि त्याच्यानंतर पाच वर्षामध्ये अक्षरशः विकासाची गंगा त्यांनी वाहली.
मी माझ्या स्वतःच्या प्रभागातलं तुम्हाला उदाहरण सांगेन. मी माझ्या माध्यमातून, माझ्या प्रयत्नातून आमदार अमल महाडिक साहेब व खासदार धनंजय महाडिक साहेब, चंद्रकांतदादा पाटील, महेश जाधव साहेब यांच्या सर्वांच्या विशेष प्रयत्नातून मी गेल्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कार्यकालामध्ये जवळजवळ दहा ते बारा कोटीची कामं मी नगरसेवक नसताना कामं केली साहेब. आणि त्याच्यानंतर अडीच वर्षे आमच्या विकासाला खुंटी बसली ज्यावेळी महायुती महाविकास आघाडीचं सरकार आलं. पण आम्हाला सांगायला आनंद होतो की सुदैवानं काही जादू झाली आणि अडीच वर्षानंतर सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतरसुद्धा अमल महाडिक साहेब आमदार नसतानाही जिल्हा नियोजन आमच्याकडं आलं आणि त्या जिल्हा नियोजनमध्ये अमल महाडिक साहेब सामील झाले आणि त्या माध्यमातून पुन्हा कोट्यवधीची कामं झालीत. मला आपणास सांगायचं आहे की दोन हजार बावीसचा किस्सा आहे, ज्यावेळी महाविकास आघाडीची सरकार होतं त्या काळामध्ये दोन हजार बारापासून पोद्दार स्कूलवरनं कळंब्याला जाणारा जो साठ फुटी मुख्य रस्ता आहे त्या रस्त्याचा काम पूर्ण व्हावं म्हणून आम्ही पाठपुरावा करत होतो. दोन हजार पंधरापासून दोन हजार बावीसपर्यंत वारंवार रस्ता रोको केलं, आंदोलनं केलीत, निवेदनं दिलीत. आम्हाला सगळ्या आमच्या आंदोलनांना कचऱ्याची टोपली दाखवली गेली. त्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं सरकार आणि
म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना तुम्ही आंदोलनं केलीत या रस्त्यांसाठी?
हो, मोठी आंदोलनं केलीत.
हां
रिंग रोडसाठी माझं दोन हजार सोळामधलं पहिलं मोठं आंदोलन झालं.
हां
ते आंदोलन म्हणजे अक्षरशः राधानगरीचा रस्ता दोन तास ब्लॉक झाला होता, पण एकशे दहा कोटीचा निधी त्यावेळी लागला होता, पण तो रस्ता काय आम्हाला दिसत नव्हता. निधी मात्र कागदावर खर्च झालेला दिसला. दोन दोन तीन तीन कंपन्याच्या माध्यमातून विकास काम कागदावर दिसलं, पण प्रत्यक्षात अक्षरशः मृत्यूचा सापळा झाला होता. म्हणून मी रस्ता रोको आंदोलन केलं. त्याच्यानंतर पोद्दार स्कूलसाठी पहिलं आंदोलन केलं, उपोषण केलं. पाच दिवसासाठी मला उपोषणाला बसावं लागलं. कुठल्याही महावि महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्यांनी माझी दखल घेतली नाही. माझी तब्येत खालावल्यामुळं माझे सहकारी जे आहेत त्यांनी मला विनंती केली आणि महापालिका प्रशासनाने विनंती केली की निधी कोरोनामुळं आमच्याकडं नाही आहे आणि येणाऱ्या चार सहा महिन्यामध्ये आम्ही हे रस्ते करून देतो. आणि नाईलाजानं आम्हाला ऐकावं लागलं, कारण कोरोनाचा काळ येऊन गेला होता, वाईट परिस्थिती घडली होती. पण मला आपल्याला सांगायचं आहे की त्याच्यानंतरसुद्धा वर्ष दीड वर्ष ओलांडलं, आमचा रस्ता काही झाला नाही. मग पुन्हा आम्ही तेवीसमध्ये आंदोलन करायचं ठरवलं, अमरण उपोषणाला बसलो.
त्यावेळी सत्ता युतीची होती, मी सत्तेत पदाधिकारी होतो, सहकार आघाडीची माझ्याकडे जबाबदारी होती, पण जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी
आपलं सरकार असताना देखील तुम्ही ते धाडस केलं परत.
हो नक्कीच. याचं कारण म्हणजे जनतेच्या समस्या सोडायच्या सोडवायच्या होत्या. मृत्यूचा सापळा झाला होता. पोद्दार हायस्कूलच्या माध्यमातून मोठी वाहनं ये जा होत होती. उन्हाळ्यामुळे धुळीनं लोक आजारी पडायचे, टू व्हीलरवरून पडायचे. पावसाळ्यात गाडी नाही चालत जायची सुद्धा अडचण व्हायची. म्हणून आम्ही आंदोलन करायचं ठरलं. त्यावेळीसुद्धा मला चार दिवस बसावं लागले. पण चार दिवस बसल्यानंतर मला कोण उपोषण सोड म्हणून सांगायला आलं नाही, तर खासदार धनंजय महाडिक साहेबांना मला अभिमान वाटतो त्यांचं नाव घ्यायला. खासदार धनंजय महाडिक साहेबांनी शहाण्णव लाखाचा मला भरघोस निधी देऊन त्याची वर्क ऑर्डर करून कॉन्ट्रॅक्टर आणि खडीचा डंपर असा सगळा लवाजमा घेऊन माझ्याकडे उपोषण सोडवण्यासाठी आले. मला अभिमान वाटतो महायुतीचा आणि यासाठीच भागातील सर्व जनता ही महायुतीचं सरकार व आम्हाला निवडून आणून देण्यासाठी उत्सुक आहे.
म्हणजे हे सगळं होतं यावेळी निवडणुका कुठंच नव्हत्या, हालचाली कुठंच नव्हत्या, मात्र तुमची कामं सुरू होती.
नाही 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 हां, आमची चळवळ चालू होती. आमची सत्ता आल्यानंतर आम्हाला आंदोलनं करायची गरज लागली नाही. त्याच्यानंतर बराचसा निधी आला. जिवबानाना जाधव पार्कसाठी आम्ही रस्ते केले, जिवबानाना जाधव पार्कमध्ये हॉल बनवले, पोद्दार स्कूलचा रस्ता झाला, इंगवले कॉलनीचा रस्ता कॉन्क्रीटचा अगदी भरगच्च झाला, महालक्ष्मीनगरसाठी हॉल दिला आम्ही, दत्तोबा शिंदेनगरचा रस्ता झाला, प्रभाग एकोणऐंशीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कामं झाली, सुलोचना पार्कमधले रस्ते झाले. हे सगळे अमल महाडिक साहेबांच्या का फंडातून युतीच्या काळामध्ये झालेलं आहे. म्हणून आम्ही युतीवर समाधानी आहोत.
आता मला सांगा, आपण उमेदवारी घेतलेली आहे, पाच उमेदवार दावेदारी करतायत महायुतीमधून. या प्रभागामध्ये पुढच्या पाच वर्षात काय नियोजन असणार आहे, विकासाचा अजेंडा नेमका कसा ठरला आहे, काय सांगाल?
साहेब, खरं सांगायचं म्हटलं तर कोल्हापूर महानगरपालिका एक नगरसेवक निवडायचा असतो त्या त्या नगरामध्ये जनतेची सेवा करण्यासाठी. याच्या अगोदर आम्ही बघितलं, आम्ही अनुभवलेलं आहे. निवडणूक होईपर्यंत नगराचा सेवक म्हटला जातो, नगरसेवक म्हटला जातो, पण त्याच्यानंतर जनतेला मात्र त्या नगरसेवकाला साहेब म्हणावं लागतं. आम्हाला हे साहेब म्हणून घ्यायचं नाही आहे. गेली पंधरा वर्षे आम्ही नगराचा सेवक म्हणून काम करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही नगराचा सेवकच असणार आहे. कारण त्याच्यामध्ये आम्हाला मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या पूर्ण सोडवण्याच्या आहेत. मग आमच्या विभागामध्ये पोलीस स्टेशन नाही आहे, त्या पोलीस स्टेशन आणण्यासाठी प्र प्रयत्न करायचा आहे. आता महायुतीच्या काळातून, महायुतीच्या माध्यमातून आमच्या इकडं जिवबानाना जाधव पार्क इथं पन्नास बेडचं हॉस्पिटल मंजूर झालेलं आहे, त्याचं पाठपुरावा करून ते पूर्णत्वास नेण्याचं आहे. त्याचबरोबर विकास कामं खूप आहेत. मला वाटते ऐंशी टक्के अजून विकास कामं वंचित आहेत. दहा वीस टक्के कुठं आत्ता आम्हाला आमच्या पदरात रस्ते पडलेले आहेत, ते सगळे रस्ते सुसज्ज करायचे आहेत, गटर सुसज्ज करायचे आहेत.
महिलांच्यासाठी शौचालय, टॉयलेट बनवायचे आहेत. त्याचबरोबर आमची क्रांतिसिंह नाना पाटील नगरची भाजी मंडई सुसज्ज बनवायची आहे. भाजी मंडईसाठी व्यापाऱ्यांना व शेतकऱ्यांना कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून द्यायची आहे. त्याचबरोबर विरंगुळा केंद्र आहे. असे अनेक कामं आहेत जे ते आमच्या माध्यमातून येणाऱ्या पाच वर्षामध्ये करायचे आहेत. त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर होता. अमृतची योजना आता महायुतीच्या काळामध्ये आलेली आहे. त्या अमृतची योजना पूर्णत्वास नेऊन ड्रेनेज पूर्णत्वास न्यायचं आहे. अशी बरीचशीच कामं आम्हाला करायची आहेत.
म्हणजे पुढच्या पाच वर्षात काय करायचं आहे ह्याचा पण आराखडा तुमच्याकडे तयार आहे.
नक्की नक्कीच.
आता मला सांगा, प्रचार करताय तुम्ही, नागरिकांचा प्रतिसाद मिळतोय का? नेमका काय प्रतिसाद, उत्साह आहे का? काय वातावरण असतं?
नक्की नक्कीच खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे, मोठ्या प्रमाणात उत्साह आहे.
हां.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.